तर नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सगळे? तर कसे आहोत ती समय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणी कोणी आपला कालचा नाही परवा दिवसाचा व्हिडिओ कोणी कोणी बघितला आहे हे पण कमेंट करून सांगा. कारण की मी काय काय म्हणलो होतो परवा दिवसाच्या व्हिडिओमध्ये ते तर तुम्हाला माहितीच असेल आणि तुम्ही बघितला असेल नक्कीच व्हिडिओ आपला. आणि तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट असेच करत राहा आणि तुम्ही भरपूर सारा सपोर्ट केलेला आहे आधीच, आणि तुमच्या प्रेमामुळं आणि तुमचं पण प्रेम आणि घरकुल करून आता तुम्हाला तर माहितीच आहे की आम्ही आता काय करणार आहोत. तर आता आम्ही घर बांधणार आहोत. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये तर म्हणलं होतं बस हा हा हा, तर तुम्हाला मी सांगितलं होतं घर बांधणार आहे म्हणून. तर बघा साक्षी किती खुश व्हायला लागली. साक्षी कसं वाटायला आता तुला?
लय चांगलं वाटायला.
लय आणि तसं तोंड करायला काय होईल?
हं. कसं
भूक तोंड कसं आहे कसं तोंड आणि तसं ॲक्शन मध्ये
कसं मला बसायला नाही होत. तुमचं कसं आहे?
तोंड कसं आहे तो कशी चिरडायला लागली.
हा, चांगलं तोंडाला बी करता.
तर मित्रांनो तुम्हाला मागाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला म्हणजे घर बांधायचे म्हणून, घर बांधायला सुरुवात करायला म्हणून आम्ही असा एक व्हिडिओ टाकला होता परवा दिवशी. तर तुम्ही बघितला असेल नक्कीच ती व्हिडिओ आणि काय काय बोललो मी त्याच्यामध्ये ते पण तुम्ही बघितलं असेल.
हो.
आणि मी म्हणलं होतं की आमच्या इकडला पाऊस पण उघडला आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो आता ऊन आहे आणि इकडं सगळं म्हणजे वाळून गेलं आहे. आणि इथं आता 5 ते 6, 6 ते 7 दिवस झालं म्हणजे पडतात ना आमच्या अंगावर. हा
नाही पडत.
बसशील माझ्या पाटकोळी आहे का किर्या कोणी तसं का करायला घसरायला लागेल काय?
बसू का? बस राहील.
तर मित्रांनो बघा आता आम्ही तुम्हाला म्हणलं काय म्हणलं होतं तुम्ही? हा
माझ्या पाटकोळी बस म्हणलो.
ते नाही घराचं काय म्हणत होतं? हा होय घराचं काय म्हणत होतो? पावसाचं पावसाचं.
पावसाळा बंद झाला, ऊन पडले.
तर मित्रांनो हा ऊन पडलंय राईट. आता बघा साक्षी ध्यानात आहे. तर आता आमच्या इकडं कसलंच ऊन हे बघा इकडं ऊन पडलंय, तुम्हाला दाखवतो स्वतः. हे बघा इकडं ऊन पडलेलं आहे, इकडं बघू शकता तुम्ही ऊन पडलेलं आहे, सगळंच ऊन पडलंय आणि सगळं आता पावसाचं वातावरण पण नाही. बघा तुम्ही आभाळ सुद्धा बघू शकता. <coughs> मग त्याच्यामुळेच मी तुम्हाला काय म्हणत होतं, घराला सुरुवात करणार आहोत आम्ही म्हणून तुम्हाला मागालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि मी ते आज खरंच मी केलेलं आहे म्हणून मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळे हे मी 20 व्हिडिओ खास करून त्याच्यासाठी काढलेला आहे. कारण की म्हणलं आता त्या दिवशी मी सांगितलं म्हणजे साधून सांगावं लागेल. आणि मी तुम्हाला म्हणलं होतो की आपल्या घर आता होणार आहे, सामान हे आणल्यावर मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखविणार आहे सगळं. त्याच्यामुळं मी आता पण हे तुम्हाला सांगणार आहे आणि शेवटपर्यंत पण सांगणार आहे काय काय केलं काय काय नाही. मी तुमच्यापासून एक पण गोष्ट लपवीत नाही, ती आहे ती मी क्लिअर सांगतोय. जे आपले फॉलोअर्स आहेत, फॅन आहेत आणि ज्यांनी मला सपोर्ट आम्हाला केला आहे त्यांचे मनापासून खरंच आभार. तुमचं प्रेम असाच खरंच कायमस्वरूपी राहू द्या. तर <coughs> एकदा सांग काय काय बांधायचं आहे?
हां.
दोन रूम, एक किचन आणि बाथरूम.
हां. होय, दोन रूम, एक किचन, बाथरूम. बघा, हिची स्वप्न पहिल्या पण व्हिडिओमध्ये ही अशीच म्हणली होती. मला वाटलं आता वेगळं म्हणती आणि आता पहिलं वेगळं. तर आता एकदम आनंद वाटायला लागला आहे की आमचं घर लवकर बनायला आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे मी आज काय काय आणलं, काय काय नाही. मग त्याच्यामुळे मी हे खास करून व्हिडिओ बनवतोय. तर चला दाखवूया, चला दाखवायचं को.
चलो.
हा चला होता. हां, इकडे हा बघा, इकडे काय आणलंय, काय काय आणलं दाखवा मालकीन बाई.
बघा इकडे, बघा इकडे, बघा हे तारा आणला तारा तारा.
हा हा तार आहेत का ती?
हा
काय ती तार आहेत?
लोखंड.
बघा मित्रांनो, तर आपण कॉलमसाठी आपण 12 आणलेले आहेत. हे आपण
12
12 नाही, बार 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 म्हणते.
बर
तर बघा, ही कॉलमसाठी आपण आणलेले आहेत. आणि इकडे बघा, तुम्ही बघू शकता इकडे इटा इटा पण आणलेल्या आहेत.
इटा
कशा आहेत इटा?
नंबर एक आहे.
तर मित्रांनो कमेंट करून सांगा कशा इटा वाटायला लागल्यात काय नाही. आणि अजून काय काय आणलंय ही बघा, नक्कीच तुम्हाला दाखवायच लागलोय. बघा इकडे आता, इकडे बघा अजून काय काय आणलेलं आहे बघा इकडे. खडी.
कधी आली खडी?
हा खडी आज आणली, आज थोडा वेळ झाला, आताच खडी आलेली आहे मित्रांनो.
खडी कधी आली?
इटा म्हणजे इटा सकाळून आल्यात, पण खडी आताच आली एवढ्यात. जेवण करून आम्ही उठलो, खडी आल्यामुळे डायरेक्ट म्हणलं जेवण केलं, लगेच उठलो. गाडी चालली, अचानक फोन केला होता, त्याच्यामुळे म्हणलं आधी हे महत्वाचं आहे. हे म्हणाले जेवा ते उलटीच्यात, पण ह्याच्या खाली साडी बिडी हातरली एक नंबर आणि एक नंबर वातावरण करून टाकले इकडे गजाबीचं. ते आता हळूहळू मित्रांनो आपलं पण घर तयार होणार आहे, ते पण आपल्या घरकुलामुळं आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं. तर मित्रांनो असाच सपोर्ट करीत राहावा कायमस्वरूपी म्हण.
आम्हालाही राहिलं की.
हां या इकडे, ही पण दाखवा. बघा ही बी राहिलंय, ही पण थोड्या वेळ झाली आली, ही पण ढस काय दाखवा काय ती
ढस
विको विको डस ह्याला दोन्ही पण म्हणतात.
इको इको ढस.
तर हे आपलं आता सगळं सामान येऊन पडलेलं आहे मित्रांनो. तर आता काय काय राहिलंय, अजून पण सामान राहिलेलं आहे इकडे साक्षी,
काय राहिलंय?
इकडे. हा
सिमेंट राहिलं.
हा ओळखीलं ओळखीलं चावऱ्या पोरीनं ओळखी तिला हुशार झाली आता आमची साक्षूबाई.
सिमेंट नाही ना, सिमेंट नाही की.
तर आता सिमेंट एक हा तोंड काळ दिसायलंय.
काळ दिसायला.
माझं कसलं आहे? माझं लय गोर आहे. माझं कसलं आहे?
हा, किती आहेत गोरी तरी अजून गोरं गोरच माहीत. बघ इथं आमचं तर किती गोरं आहे, आहे का तुझ्या स्मार्ट एका मिनिटात गोरा होईन. कळलं का? काय भूक लागली काय? तसं तोंड कराय काय होईल?
नाही.
काय नाही.
काय नाही तर.
मन तुमचा असाच सपोर्ट मन.
तुमचा असाच सपोर्ट आमच्यावर राहू द्या.
आमच्या पाठीशी राहू द्या.
आमच्या पाठीशी राहू द्या.
हा, आणि मित्रांनो, खरंच साक्षीच्या टॅलेंटमुळं, हिचं टॅलेंट म्हणजे हिचं टॅलेंटमुळं आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं आता आम्ही घर बांधायला सुरुवात करायला. आता पाऊस उघडला तर तक <coughs> बांधून घ्यायचं, कारण की पुन्हा पाऊस जर आला तर पावसाने एवढी बेजारी होती, एवढी बेजारी होती की काही सांगता येत नाही. सारखं पाऊस होता, आता बंद झाला अचानक, आता काही टेन्शन नाही. तर आता विको विटा, पण ह्याला काय म्हणते सांगितलं, ह्याला काय म्हणते? हां.
बार.
हां, तर बघा ध्यानात ठेवलंय ना. तर बार बार पण आणलेला आपण, लोखंड पण आणलेला आहे. आता काय काय राहिलं?
सिमेंट.
सिमेंट, सिमेंट एक राहिलं. पुन्हा पुन्हा काय राहिलं मॅडम? मालकीन बाई सांगा.
झालं.
काय?
झालं की.
पण अजून नाही काहीच लागत.
नाही.
बघा हे लहान एवढं. तर मित्रांनो, खिळे राहिले तर आणायचे खिळे. काय राहिलंय?
खिळे.
पुन्हा अजून काय राहिलं आता सांग. खिळे पुन्हा
तारा.
तारा, खिळे तारा हे आणायचे राहिले आपलं अजून. आणि सगळंच ओके, लवकरच होणार आहे आपलं घर. तर मी तुम्हाला काम सुरुवात केल्यास पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आज हे आणलंय म्हणून मी तुम्हाला खास करून हे दाखवलेलं आहे व्हिडिओ बनवून. तर आता इटा, बार, खडी आणि विको आता आपले सगळे येऊन पडलेलं आहे. आता फक्त आहे बांधायची तयारी. ते काय खिळे हे तर मी जाऊन आणणार आहे लवकर. तर मित्रांनो, खरंच तुमच्या मनापासून आभार की तुम्ही आम्हाला एवढा सपोर्ट करता. आणि मी एक एक रुपया करून जमा केला, कारण की साक्षीचं स्वप्न, माझं स्वप्न आणि घर असं पावसाळ्यामध्ये गळत होतं, एवढं घर घर गळत होतं. त्याच्यामुळं म्हणजे एवढी परिस्थिती बेकार असताना पण मी एक एक रुपया कामाचे काही असे तुम्ही सपोर्ट केला, तिथून काही असं करून मी पैसे जमा करून मी ही सगळं करायला लागलो आहे. तर मित्रांनो, फक्त तुमच्या आशीर्वादामुळं आणि तुमचा आशीर्वाद असाच खरंच आमच्या आणि तुमचं प्रेम असंच आमच्या पाठीशी राहू द्या. तर बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला दाखवतो मी कधी घर बांधायला सुरुवात करतो काय नाही. तर बाय.
बाय.